नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी शिवश्री रमेश संभाजी खंडागळे, राहणार नागरदुर्ग, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली या गावचा युवा प्रगतशील शेतकरी. आज आपणास मका लागवड तंत्रज्ञान यातील दुसरा टप्पा, महत्त्वपूर्ण टप्पा या ठिकाणी माहिती देतोय. तर आपल्याला बेसल डोस देणं मका लागवड करत असताना अतिशय महत्त्वाचं आहे. तर बेसल डोसमध्ये आपल्याला काय घ्यायचं आहे, तर एकरी साधारणपणे 108 किलो 10-26-26, नसेल तर आपल्याकडे जर का DAP असेल तर DAP, किंवा जर का आपल्याकडे 9-24-24 यापैकी ज्या खताच्या मात्रा आहेत त्या आपण विभागून घेणं गरजेचं आहे. तर सुरुवातीला आपल्याला एकरी 108 किलो 10-26-26, झिंक सल्फेट 10 किलो, मायक्रोन्यूट्रिएंट 10 किलो, निंबोळी पावडर 100 किलो आणि 3 किलो युरिया या पद्धतीनं आपल्याला हे सगळे घटक घ्यायचे आहेत. तर त्याच्यामध्ये आपण काय करतोय की माझ्या शेतामध्ये मी माती परीक्षण केलेलं आहे आणि माती परीक्षणानुसार जो रिपोर्ट आला आहे त्या अनुषंगानं मी आता या ठिकाणी खताचे डोस विभागून घेतलेले आहेत. तर आपल्यासुद्धा भागामध्ये आपण जेव्हा बेसल डोसचं व्यवस्थापन करत असतो त्यामध्ये अगोदर आपल्याला सुरुवातीच्या काळामध्ये माती परीक्षण करून घेणं गरजेचं असतं, त्याचबरोबर पाणी परीक्षण करून घेणं गरजेचं असतं आणि त्याच्यानंतरच आपण हे बेसल डोस त्या ठिकाणी तयार करून देणं गरजेचं आहे. तर सर्वसाधारणपणे आपल्याला सांगता येईल की एकरी 108 किलो 10-26-26 जर का तुम्ही मात्रा घेतली तर पुढच्या टप्प्यामध्ये जेव्हा मक्याची वाढ होत असते किंवा मक्याची कणसं भरत असतात त्यावेळी चांगल्या पद्धतीने त्याचं नियोजन करता येतं. तर त्या दृष्टिकोनातून आपण सुरुवातीलाच हा डोस अतिशय चांगल्या पद्धतीने दिलेला आहे. तर आपल्या इथंच करले किंवा सपोन जमीन असल्यामुळं आपण काय करतो, ह्याच्या ठिकाणी जे गोळीयुक्त खत आहे ज्याच्यामध्ये ॲडिशनल घटक लावलेले आहे त्याच्यामध्ये झिंक, सल्फर, मॅग्नेशियम आणि बोरॉन अशा संदर्भातले हे जे घटक आहेत ते अशा स्वरूपात हे जे गोळी खत आहे तर हे अशा स्वरूपात आपल्याला असल्यामुळं आपण हे 9-24-24 ही मात्रा निवडलेली आहे. आणि आता सुरुवातीला काय करायचं आहे, बेसल डोस आपल्याला बनवत असताना सुरुवातीला आपल्याला निंबोळी पेंट खाली टाकून घ्यायचे, त्याच्यानंतर अर्धा डोस झिंक सल्फेटचा 5 किलो, त्यानंतर 5 किलो निंबोळी सॉरी 5 किलो मायक्रोन्यूट्रिएंटचा आणि त्याच्यानंतर मग पुन्हा आपल्याला हे वरती युरिया आणि 9-24-24 आणि त्याच्यानंतर पुन्हा राहिलेले जे बाकीचे घटक आहेत हे मिश्रण करून घ्यायचं आहे. तर त्यात आपण कसे करतोय तर हे बघून घेऊया. आता आपण सुरुवातीला निंबोळी पावडरचं एक बॅग या ठिकाणी खाली टाकून घेतली, त्याच्यानंतर झिंक सल्फेट 5 किलो आणि मायक्रोन्यूट्रिएंट 5 किलो, त्याच्यानंतर 9-24-24 एक बॅग अशी ओतून घेतले. त्याच्यानंतर आता उर्वरित डोस आपण ह्याच्यावरती आणखी मिसळून घेणार आहोत. मित्रांनो, एक लक्षात ठेवायचं की झिंक सल्फेट हवेबरोबर संपर्क आल्यानंतर त्याचं लगेच वितळवायला चालू होतं, त्याचं पाणी व्हायला चालू होतं. त्याच्यामुळे आपण या ठिकाणी निंबोळी पेंड या ठिकाणी वापरले आणि हे निंबोळी पेंडामध्ये टाकल्यामुळं अशा स्वरूपाचं हे ह्याच्यामध्ये मिश्रण जरी झालं तर हे पावडर फॉर्ममध्ये असल्यामुळे हे अगदी त्याला चिकटून घेतं आणि आपल्याला शेतामध्ये विस्कटून टाकताना एकरी 10 किलो टाकताना हे अतिशय व्यवस्थितरित्या सर्व क्षेत्रामध्ये विभागून टाकता येतं. तर आता मायक्रोन्यूट्रिएंटचा हा उर्वरित घटक आपण देतोय.
आता हे अशा पद्धतीनं सगळं आपण मिश्र खतं, दाणेदार खतं, त्याच्यानंतर आपलं मायक्रोन्युट्रिएंट, झिंक सल्फेट सगळे एकत्रित करून घेतलेलं आहे. तर आपण आता हे खोऱ्याच्या साहाय्याने आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं. बघा ह्याच्यामध्ये आता हे आपण जे वरती वेगवेगळ्या टप्प्यामध्ये मिश्रण जे केलेलं आहे ते आता बघा कसं तोडताना त्यामध्ये आपल्याला दिसतंय की हे सगळं जेव्हा आपण मिक्स करतोय तेव्हा एकसारखं ते व्हायला चालू होतं. तर सर्वसाधारणपणे अशा पद्धतीचं आपण हे मिश्रण तयार केलं. आता हे 2 दिवस आपण झाकून ठेवणार आहे. 2 दिवस झाकून ठेवल्यानंतर मग परत आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा आपल्याला हे शेतामध्ये नेता येईल. कारण ह्याचे काय होणार आहे, हे पावडर फॉर्ममध्ये आता सगळे जे मिश्रण होणार आहे तर एकसारखं एकजीव होणार आहे. आणि एकजीव झालेलं खत पुन्हा आपण शेतासाठी दिलं तर ह्यातने असणारी मात्रा आपल्याला शेतामध्ये व्यवस्थित ते पाण्याद्वारे ते जमिनीमध्ये मिक्स होणार आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी अशाच पद्धतीनं आपला मिश्र डोस बनवायचा आणि तोच द्यायचा आहे. तर या पद्धतीने केला तर आपल्याला एकरी 60 क्विंटल उत्पादनासाठी हा डोस अतिशय महत्त्वाचं काम करणार आहे. सर्वांनी अशाच पद्धतीने व्यवस्थापन करून घ्या. धन्यवाद.